नाही तर दरवर्षी एकच असतो ना आपलं प्रसन्नासाठी. यावेळी पहिलं वर्ष आहे ना, पहिलं वर्ष आहे. Nick Shinde गणेश मंडळ यांचं. आणि काय बोलशील?
काय नाही, पहिलं वर्ष आहे. काय बोलू?
पहिले
अरे मला विचार, आज निकच्या घरी होता पण त्याला विचार.
हा बस हे आहे.
त्याला विचार, त्याला विचार, आपल्याला कसं बोलता येत नाही. गणेशोत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे पहिलं वर्ष आहे बाप्पाचं. पुढच्या वर्षी बघूया आपण 5 दिवसाला करूया. कारण कुठे जाताच येत नाहीये.
आणि त्याच्या पुढच्या वर्षी 10 दिवसाचा,
काय बोलला? पुढच्या वर्षी 5 दिवसाचं करूया. काही बोलू नको.
5 दिवसाचा.
काही
नाही नाही टाकणार मी.
ते नाही,
काय
असं बोल की ह्याच वर्षी 1.5 दिवसाचं आहे, पण पुढच्या
जर पुढच्या वर्षी
तिथंच
वर्षी एवढं प्रसन्न
जर
घे ना भाई, तिथंच घे ना पटकन
वाटतंय की हा,
घे ना तिथंच.
बोल बोल.
1.5 दिवसाचा बसवणार आहे, पण हे माझं पण पुढच्या वर्षी एवढं चांगलं भारी वाटतंय, प्रसन्न वाटतंय की 5 दिवसाचा.
एकदम गोड गोड गणपती, गोड गणपती.
ओके.
नाही पण हे ठरलंय का?
तुम्हाला पण दर्शन पाहिजे असेल तर आजच्या रात्रीच या.
मी म्हणून मी बोललो. तो म्हणते
अरे मीच बोलतो, मला मी पहिलं पण बोललो होतो पण झालंच नाही.
उद्या चांगला
एक दीड पहिलंच वर्ष होतं.
त्या प्रशांत दादाकडे पण जाऊ. इकडच्या आरती कर, प्रशांत दादाकडे.
मग ठीक, मला बोलल्यावर करावं लागतं म्हणून मी बोललो.
बाय बाय.
कारण हे खूप असं लवकर लवकर आला, लवकर लवकर गेला.
तर मामाने केलं, मामाने या वर्षीपासून 5 दिवसाचा,
मग ते
5 दिवसाच आहे.
हा 5 दिवसाचा बसवलं.
कधी मामानी, गणेश मामानी, म्हणूनच का बोलला मला तो य करून.
हॅलो.
नमस्कार, मी Nick Shinde आणि तुमचं स्वागत आहे माझ्या घरी. आणि हा माझा लाडका बाप्पा लड्डू आपला ढोलगे.
काय तो थकलाय का इकडे?
नाही, इथं बसलाय.
तुला मारणार आता मी.
1.5 दिवसाच्या मध्ये त्याचे मजा घेतली पाहिजे. हा?
टोपी द्या बाप्पा.
टोपी सकाळी
टोपी आहे ना अशी एकच आणली आणि तीच गपचूप मध्ये ठेवतात जाऊन तिजोरीमध्ये.
नमस्कार. मला बाबू वाजवणार आहे. दोन मला बाबू वाजवणार. एक नंबर, एक नंबर. खुश झाले बाप्पा, खुश झाले.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
एक नंबर, एक नंबर.
इकडे इकडे इकडे
काय सूर आहे, काय सूर आहे, काय सूर आहे.
अरे मी
वाजवता येतं का तुला? वाजवता येतं
हा?
खिशातच ठेवते.
चला
दिनो
तुम्ही पुढे उभे राहा.
वाचून घेते.
पुढे राहा. ए राज, कुठून जातो?
झोप पेटवलं.
कुठे कापूर आणून ठेव ना, कापूर ठेवा अजून, अजून ठेवा, अजून टाका ते.
हा.
ताटात काढले, ताटामध्ये
ताटात काढले.
अजून काढणार ते हे होईल.
नको टाकू.
तीन आरत्या गणपती, शंकराची आणि तेवढे घेतो.
थांबा थांबा.
सुख करता.
आणि ते येतात, तिन्ही येतात मला. फक्त मला ना पुढे गणपती हा.
योग्य.
अशी अशी कट कट घे राज, कट कट घे पूर्ण ना कोणाचा फोन भरत,
गणपती.
कोणती हो मग?
पूर्ण फोन भरत.
हे राजे.
कट कट घे आणि हे स्टार्ट कर.
खूप नाही आहे का तुमच्याकडे?
कोणती म्हणताय तुम्ही ती सांगा पटकन, मी हे करते.
नाही का?
शंकराची.
शंकराची आणि देवीची. इथे मध्ये ठेवतो म्हणजे ना सगळ्यांचा आवाज येतो. इथे ठेवतो.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्ना मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मोरया. मोरया.
जय देव जय देव श्री विक्राळा ब्रह्मांडी माळा, ईशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जग निर्मळ आहे जुळजुळा.
लव लव.
जय देव जय देव जय
शिव शंकरा स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव
जय देव कर्पूर.
गौरा भोळा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उतरण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे भूमा.
उमा आळा.
देवी दैत्य
देवी दैत्य सागर मंथन केले,
पप्पाला
त्यामाजी
कामादी अवचित हळहळ सापडले.
पप्पा शुभन प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू,
कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीधर सुंदर मदनारी,
परिमंदर सुंदर मनधारी, पंचानन मनमोहन
मुनिजन सुखकारी.
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव
जय देव. प्रसन्न वदने भक्ता तुझे नाही, काही श्रमले परंतु न बोलले काही.
काही शमलो परंतु ना बोले, काही विवाद करता पडले प्रवाह, हेतू भक्ताचा
वाजव.
जय देवी जय देवी
सुरवरीश्वर वर देता वाजव.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
सुरवरीश्वर वर देता
जय देव जय
जय देवी जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे
वाणीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेंद्रिये वा
पूजा करावा प्रकृती स्वभाव
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम
राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेशी आठा.
जय
समर्थ. मोरया मोरया निभायताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा
गणपती मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया, मोरया.
हे नाही घेतलं, ज्या ज्या ठिकाणी मन जाईल असं असंच होतं ना काय?
त्या ठिकाणी.
मी विसरलो नाही.
या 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 सर, ये ये ये.
या, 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 या.
आरतीची तयारी करा. राज,
हा. कुठं?
घरी जा, आरतीची तयारी करा, आम्ही आलो.
या.
अरे ऍड्रेस मध्ये बिन कोण टाकणार रे? अरे यार, तर माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असंच सुखी राहो, बाप्पांचा तुमच्यावर आशीर्वाद राहो आणि तुम्ही एकदम तुमच्या आयुष्यात खुश राहा. Thank you.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya.
Actually.